श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचने तेवीस सप्टेंबर.
श्री राम जय राम जय जय राम.
शास्त्रवचन, थोरवचन आणि आत्मसंशोधन.
श्री राम जय राम जय जय राम.
एकदा उद्धवाने श्रीकृष्णाला विचारले की, तू आपल्या मुखानेच सांग की आम्हाला तुझी प्राप्ती कशी होईल?
श्री राम जय राम जय जय राम.
तेव्हा परमात्मा म्हणाला, भक्ती केल्यानेच माझी प्राप्ती होऊ शकते. भक्तीची तीन साधने आहेत, शास्त्रवचन, थोरवचन आणि आत्मसंशोधन.
श्री राम जय राम जय जय राम.
आपले सध्या सगळेच विपरीत झाले आहे.
श्री राम जय राम जय जय राम.
शास्त्रवचन म्हणावे तर आपण आता इतके सुधारक झालो आहोत की हल्लीच्या ज्ञानाने आपल्याला पुराणावर विश्वास ठेवण्याची लाज वाटते.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
थोरवचन म्हणावे तर मुलगा मोठा होऊन बापापेक्षा जरा जास्त शिकला की त्याला वाटते, मी या गावंढळ बापाचे कसे ऐकू?
श्री राम जय राम जय जय राम.
त्यापासून माझा काय फायदा होणार? तसेच आत्मसंशोधनाचे. आपण शोधन करतो ते कसले, तर पांडव कुठे राहत होते?
श्री राम जय राम जय जय राम.
रामाचा जन्म कोणत्या गावी झाला? कौरव पांडवाचे युद्ध कोणत्या ठिकाणी झाले?
श्री राम जय राम जय जय राम.
मला सांगा, अशा संशोधनापासून आपला कसा फायदा होणार?
श्री राम जय राम जय जय राम.
एक प्राध्यापक मला म्हणाले, मी कृष्णाबद्दलचे पुष्कळ संशोधन केले आहे आणि कृष्णाचे जन्मस्थळ कोणते, निर्याण स्थळ कोणते याची आता खात्री झाली.
श्री राम जय राम जय जय राम.
मी म्हणतो की ते करतात ते ठीक आहे, पण संतांना कृष्ण प्राप्तीसाठी कृष्ण जन्म कुठे झाला या प्रश्नाच्या खात्रीची जरुरी वाटली नाही.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
त्यांनी दृढ उपासना करून कृष्णाला आपलेसे केले. खरे म्हणाल तर कृष्णाचा जन्म उपासनेने हृदयातच झाला पाहिजे आणि तेच खरे जन्मस्थान आहे.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
आपण जर आपले वर्तन पाहिले, मनातले विचार बघितले तर आपल्याला असे आढळून येईल की लोकांना जर ते कळले तर लोक आपल्याकडे डुंकूनही पाहणार नाहीत.
श्री राम जय राम जय जय राम.
आणि असे असूनही आपण आपल्या संशोधनाचा आणि विचारांचा अभिमान बाळगतो.
श्री राम जय राम जय जय राम.
याला काय म्हणावे? अशाने का आपल्याला भगवंताचे प्रेम लाभणार?
श्री राम जय राम जय जय राम.
आपला परमार्थ कसा चालला आहे हे दुसऱ्या कुणी सांगण्याची गरजच नाही.
श्री राम जय राम जय जय राम.
आपल्याला तो पुरता ठाऊक असतो. अभिमान खोल गेलेला, विचारांवर ताबा नाही, साधनात अळशीपणा.
श्री राम जय राम जय जय राम.
मग अशा परिस्थितीत आपल्याला परमात्म्याचे प्रेम कसे लाभणार? साधू संतांनी यावर एकच उपाय सांगितला आहे आणि तो म्हणजे पूर्ण शरणागती.
श्री राम जय राम जय जय राम.
रामाला अगदी विनवणी करून सांगा की रामा, आता मी तुझा झालो.
श्री राम जय राम जय जय राम.
यापुढे जे काही होईल ती तुझीच इच्छा मानून मी राहीन आणि तुझे नाम घेण्याचा आटोकाट प्रयत्न करेन.
श्री राम जय राम जय जय राम.
तू मला आपला मान.
श्री राम जय राम जय जय राम.
देव खरोखरच किती दयाळू आहे. लोकांचे शेकडो अपराध पोटात घालूनही शरण आलेल्याला मदत करायला तो सदैव सिद्धच असतो.
श्री राम जय राम जय जय राम.
नाम घेण्यात एकतानता करावी आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे.
श्री राम जय राम जय जय राम.
Shri Ram Jai Ram Jai Jai Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai Ram.